आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या विधानसभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वप्रत अर्पण करीत आहोत.
प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुत्व
जय भीम.
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो.
जय भीम. आज 26 नोव्हेंबर आणि आजचा दिवस म्हणजे संविधानाचा आहे. संविधान हा आपल्याला जवळजवळ आज 75वा दिन साजरा करतोय. 15 सालापासून आपण संविधान हा दिवस मानतोय आणि संविधान दिवस हा 15 वर्ष पूर्ण होऊन आपले जे सैनिक आहेत मुंबईला, ते काही अतिरेकी लोकांनी हल्ला केल्यामुळे आपले काही शहीद झालेले आहेत, तर त्यांना देखील आपण आज श्रद्धांजली वाहतोय. आणि संविधानाचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते संविधान महाराष्ट्राला जे कायदे वगैरे आहेत ते आपण जे मतदान करतो ते संविधानाच्यामुळेच आपल्याला हे आज दिवस पाहायला मिळालेला आहे. आणि संविधान जर म्हटलं तर संविधानाचे जे आपले कायदे आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसूदचे अध्यक्ष होते.
नमस्ते, मी चंद्रमणी जावळे, आम आदमी पार्टी सांस्कृतिक विभाग अध्यक्ष, पिंपरी चिंचवड शहर. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पिंपरी या ठिकाणी आमच्या आम आदमी पार्टीच्या वतीने संविधान दिन सर्व कार्यकर्त्यांच्या संगतीने आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. या संविधानाच्या निमित्ताने बोलत झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिले, या संविधानामुळेच संपूर्ण भारतात आणि जगामध्ये या संविधानाचा वापर करून देश अतिशय सुंदर ठिकाणी चाललेला आहे. संविधानामुळे संपूर्ण नागरिकांना त्यांचे स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, शैक्षणिक स्वातंत्र्य, इतर काही स्वातंत्र्य त्यांना देण्यात आलेले आहेत आणि या स्वातंत्र्यामुळे प्रत्येक मानव हा व्यवस्थितपणे जगू शकत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप विचार करून हे संविधान या ठिकाणी तयार केलेले आहे आणि या संविधानाचा उपयोग संपूर्ण भारत आणि संपूर्ण जगामध्ये होत आहे. असे आमचे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आम्हाला अभिमान वाटतो. या ज्या संविधानाचा अवते साधून आमच्या पक्षाचे ज्येष्ठ आमचे वक्ते व आमचे पालक अरविंद केजरीवाल यांनी 26 नोव्हेंबर 2012मध्ये आम आदमी पक्ष स्थापन केलेला आहे आणि या पक्षाचा आजही या ठिकाणी 12वा वर्धापन दिन आम्ही आंबेडकर पुतळा या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते घेऊन साजरा करत आहे. आम आदमी पार्टी ही 12 वर्षामध्ये आकाशामध्ये झेप घ्यायला निघालेली आहे. आता तिची झेप उंच उंच होत चाललेली आहे. आमचे नेते हा पक्ष घेऊन राष्ट्रीय पक्ष आमचा झालेला आहे. भविष्यामध्ये आमचा पक्ष या उंच पदावर जाऊन दिल्लीमध्ये आमचं राज्य निर्माण होईल. आम आदमी पार्टी संपूर्ण तळागाळातल्या लोकांना घेऊन पार्टी आहे. आम्ही एक स्वतः रिक्षा चालक असून, स्वतः आम्ही एक मजूर असून या आम आदमी पार्टीमध्ये आम्ही काम करत आहे. आम आदमी पार्टी सर्वसामान्यांना घेऊन काम करत आहे. आमच्या आम आदमी पार्टीचं पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमच्या अध्यक्षा सौ मीनाताई जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते, सर्व महिला वर्ग एकजुटीने काम करून पक्षाचे हात बळकट करत आहे. आता सध्या लोकसभा झाली, विधानसभा झाली, या लोकसभे विधानसभेमध्ये आमच्या पक्षाने या सर्व उमेदवारांना भरपूर यश देण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, पण दुर्दैवी आमचं की आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो नाही. असंच सदैव प्रयत्न आमचे सर्व पक्षांना राहणार आणि आमचे पक्षश्रेष्ठी श्री अरविंद केजरीवाल व श्री पाठक साहेब व श्री पाटील सर यांनी आम्हाला बहुमोल सहकार्य केले, त्यामुळे आमचा पक्ष या पिंपरी शहरामध्ये भक्कम होत आहेत. आमचे सर्व कार्यकर्ते आम्हाला साथ देत आहेत, म्हणून आमचा पक्ष पुढे पुढे आम्ही नेण्याचा जरूर प्रयत्न करत आहेत. या संविधान निमित्त व आमच्या पक्षानिमित्त सर्व नागरिकांना व सर्व कार्यकर्त्यांना आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारत माता की वंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय हिंद.
जय असो. जय हिंद.
ये इकडं.
नमस्कार, माझं नाव सोनाली झोळ. मी महामंत्री आम आदमी पार्टी पक्षाची आहे, पिंपरी चिंचवड. आज जसं की आपल्याला माहीतच आहे की संविधान दिवस आहे. 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी संविधान सभेमध्ये आपण संविधान अडॉप्ट केला, म्हणजे आपण ग्रहण केला आणि 1950मध्ये त्याचा आपण लागू केलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की जी 42वी घटना दुरुस्ती आहे, ज्यामध्ये आपण धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी हे दोन शब्द महत्त्वपूर्ण आहे जे आपण ॲड केले. त्याच्यामध्ये जे आपली प्रस्तावना आहे, ज्याला आपण प्रिअम्बल म्हणतो, त्यामध्ये आपण त्याचा समावेश केला. आता हे जे धर्मनिरपेक्ष आहे आणि समाजवाद आहे, हे एवढे महत्त्वाचे आहे आपल्यासाठी आणि आपल्या प्रत्येक 140 करोड जनतेसाठी, कारण यावरूनच आज आपण बघतो की राजकारण होत आहे आणि खूप पार्शालिटी किंवा भेदभाव सारख्या सिच्युएशन ज्या लपलेल्या आहेत, दिसत नाही पण कुठेतरी आहेत, त्याला आपल्याला दूर करायचं आहे. आणि जागतिक प्रगती कशी होईल भारत देशाची, आपल्या संविधानानुसार त्याचं पालन करण्यानुसार आपण किती वर जाऊ आणि या जगामध्ये आपलं नाव कसं होईल भारताचं, यासाठी आपण पुरेपूर प्रयत्न करत आहे. आणि त्याचा एक शॉर्ट ब्रीफ जे आपण आपल्या रक्तामध्ये DNA मध्ये घेऊ शकतो, ते आपल्या प्रिअम्बल प्रस्तावनामध्ये दिलेलं आहे. तसेच आज आपल्याला माहिती आहे की 26/11 रोजी आज जे दहशतवाद हमला झाला होता आणि त्यामध्ये आपले आयुक्त, आपले जे महत्त्वाचे ऑफिसर्स होते, त्यांना कशा प्रकारे ते शहीद झाले. तर इथून पुढे मी एकच सांगेल आणि आमच्या पार्टीनुसार थ्रू पण एकच सांगेल की हे जे टेररिझम आहे, आतंकवादी आहे, हे आतंकवादीचा समूळ नष्ट होण्यासाठी जी आपली भारताची इंटरनल सिक्युरिटी आहे, त्याच्यावर नक्कीच आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी शिक्षण आणि जे आपलं प्रिअम्बल आहे याला एकदा पुन्हा मनापासून समजून घेतले पाहिजे. आणि आज आम आदमी पार्टीचा वर्धापन दिनही आहे, त्यासाठी मी पक्षातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छाही देते आमच्याकडनं. धन्यवाद.
The Indian Constitution, which we have adopted on 26 November 1949 in our Constituent Assembly, which makes India a socialist, secular, democratic and republic country, and some of its salient features which we can say, as it is a detailed constitution and it is the lengthiest constitution available in entire world, and most important is that it is in a written form. The part 3 of Indian Constitution says that it gives the citizens fundamental rights and fundamental duties. So in such a way that the fundamental duties are presented to the people so that the fundamental rights of other peoples can also be protected. And the part 4 of the Indian Constitution, which gives us the state policies, the directive principle to govern. It is given because the state, unlike other nations, the Unlike other nations, they have the state policies for which the constitution is separate for the state and constitution is separate for the union. Unlike India, there is only one constitution which is present, which governs the entire nation and provides its citizens a secular, democratic and republic country. And the most important feature, as said earlier, a secularism which is amended in 1976, which is added, which promotes the integrity in the nation. And in this 26 day, 26 कधी स्थापन कधी झाली आम्हाला?
26 November.
And on same day, our Delhi Chief Minister Arvind Kejriwal has formed a Aam Aadmi Party.